जिल्हा ट्रॅफिक पोलिसांचे दुर्लक्ष असून रस्त्यावर मात्र वाहन, मोटरसायकल प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतोय. जिल्हा ट्रॅफिक पोलीस मात्र कुठे कारवाई करतायत? अक्कलकोट शहरात मात्र रस्त्यावर वाहन लावले दिसून येत आहेत. सध्या अक्कलकोट शहरात कागदपत्रे नसलेल्या तसेच ड्रायव्हरकडे लायसन्स नसलेले ड्रायव्हर्स अक्कलकोट शहरात आहेत. मात्र अक्कलकोट शहरात बिनधास्त गाड्या इकडून तिकडे जाताना दिसत आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक पोलीस अधिकारी अतुल कुलकर्णी यांनी लक्ष देऊन अशा गाड्यांवर कारवाई करण्याच्या आदेश द्याव्यात. जिल्हा पोलीस ट्रॅफिक पोलीस अक्कलकोट शहर आणि ग्रामीण भागात कुठल्याही गाड्यांवर कारवाई करत नाही ना महिन्याला हप्ते मिळतात, म्हणून अक्कलकोट शहरात गाड्यावर कारवाईकडे दुर्लक्ष करत आहे. अक्कलकोट शहरात वाहतुकीची कोंडी होत आहे, मात्र ट्रॅफिक पोलीस मात्र भक्तांच्या गाड्या थांबवून करून त्यांच्यावर केसेस केली जात आहेत. मात्र कागदपत्र नसलेल्या आणि क्राफ्ट गाड्या असलेल्या गाड्यांवर जिल्हा ट्रॅफिक पोलीस मात्र कारवाई करत नसल्याचं दिसून येत आहे. पहा मोटरसायकल कसे रस्त्यावर थांबले, अशांवर कोण कारवाई करणार?
गेला तरी देखील अक्कलकोटच्या आगार प्रमुखांनी त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही असं माझं या ठिकाणी आरोप आहे. आज देखील सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे आत्ता दुपारचे 2-2:30 वाजतात पावसाची संततधार सकाळपासून चालू होती. मी स्टँड एरियामध्ये माझ्याबरोबर नेमलेले जे सुरक्षेसाठी नेमलेले जे पोलीस अधिकारी आहेत, आम्ही सगळेजण जाऊन पाहणी केली. त्या ठिकाणी गुडघाभर इतकं पाणी थांबलेलं आहे. आज देखील दुर्दम्य आहे. तर आजच्या दिवसाचा एक दिवस हलगीनाग आंदोलन करून मी थांबणार नाही. मी त्या डेपो मॅनेजरला किंवा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी तुमच्याद्वारे असं सूचित करतो की येणाऱ्या अजून 4 दिवसामध्ये जर तुम्ही याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन त्याच्यामध्ये काँक्रिटीकरण नाही केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं छेडलं जाईल. हे जाणीवपूर्वक तुम्ही लक्षात घेऊन पुढचं प्रोसेस करावं आणि तिथं जे चिखलमय पाण्याचं आहे त्याला व्यवस्थित खडीकरण किंवा डांबरीकरण करा, काही करा. तुम्ही काय करणार आहे ह्याच्याशी मला देणं घेणं नाही आहे. तिथं फक्त प्रवाशाला सुरक्षितता पाहिजे. प्रवाशाच्या सुरक्षिततेच्या माध्यमातून तेथील दुर्गंधी पाण्याचं साचलेले डबरे किंवा चिखल माखलेलं आहे ते कशा प्रकारे नष्ट करायचं हे तुम्ही तुमच्या स्थानावरनं तुम्ही ठरवा. मी सांगणारा कोण आहे? मला फक्त प्रवाशांची अडचण दूर करायची आहे. ती अडचण दूर झाली पाहिजे, अन्यथा येत्या 4 दिवसाच्या नंतर.